क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सर्वसामान्य ग्रामस्थांची आणि दिव्यांग बांधवांची सेवाभावी नेहमीच मदत करणाऱ्या वरकुटे म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे माण तालुका उपाध्यक्ष फिरोज सय्यद यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन वरकुटे ग्रामपंचायतीच्या वतीने गौरव करण्यात आलाय. दरवर्षी भारतीय स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त गावासाठी चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याची परंपरा वरकुटे म्हसवड ग्रामपंचायतीने जोपासली आहे. या ग्रामपंचायतीने सुरू केलेला हा उपक्रम इतर सर्वच ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी असा ठरला आहे. यंदाही भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त गावासाठी आणि सामान्यांसाठी नेहमीच धावून जात असलेल्या फिरोज सय्यद त्यांच्या आजवरच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांचा ग्रामपंचायत वरकुटे म्हसवडी यांच्यातर्फे पंधरा ऑगस्टला सत्कार करण्यात आला. या प्रसंगी म- माण पंचायत समिती आणि सातारा नियोजन समितीचे सदस्य श्रीराम पाटील तसेच डीवायएसपी इंगळे, ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक अजित काटकर, ग्रामपंचायतचे सरपंच मारुती मोटे तसेच नारायण जाधव, मंडळाचे अध्यक्ष सुभाष बापू, युवा नेते अमोल माने, युवा नेते काकासाहेब माने, इक्बाल मुलानी मुंबईकर आणि ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका आदी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.